नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, जर दररोजच्या प्रमाणे विचार केला तर आज जवळपास आवकेचा विचार करता मित्रांनो, हा खांब आहे, या खांबापासून इकडे जवळपास सहा ते सात लाईनींची आवक आता सध्या साडेपाचच्या तुलनेत झाली. मित्रांनो, आज आवकेत वाढ आहे, आवकेत वाढ नाही म्हणता येणार मित्रांनो, आवक आहे दररोजची जे काल पण एवढीच आवक येत होती आणि आज पण तेवढीच आवक आहे. आवकचा विषय असा झाला आहे का आज आवक थांबली, कारण आज बांगलाच्या पावत्या बंद आहे, बांगलाला माल घेणं बंद आहे जास्त करून, ते लोकलचे जास्त माल घेऊ राहिले, त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी माल हा थांबू नये, म्हणजे जाऊ पण राहिला पण रेट थोडेसे कमी झाले. तर रेट आज किती बदलले ते आपल्याला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हा सायंकाळचा व्हिडिओ आहे. आपण जवळपास सगळ्या बाजारभाव कव्हर करण्याचा प्रयत्न करू, मीडियम मालाचे, मोठ्या मालाचे आहे. एक्सपोर्ट तर काही चालू नाही, गुवाहाटीचे पण काय रेंज चालू आहे ते आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आपण मंडीमध्ये जाऊन.
गणपतीमुळे तर बंद आहे ना.
काय भाव दिला काका हा लोकलला?
तीन दिवस
ठीक आहे, चारशे किती दिला?
तीन दिवस मार्केट.
चारशे एकतीस.
हे
चारशे एकतीस रुपये लोकलला दिला. अण्णा, परिस्थिती काय आजची?
हे कलकत्त्याला माल जातो ना गुवाहाटी मार्गे, मग गुवाहाटी बॉर्डरच बंद आहे तीन दिवस गणपती बुडोस्तर.
हां हां
म्हणजे इकडची हे तीन दिवस आपले राहिले का पण म्हणजे चार पाच तिकडचा गणपतीचा दिवस राहतो, म्हणजे मलाच तीन दिवस जायला लागायचं म्हणून हे तीन दिवस तीन तीन ते दोनच दिवस.
हां बरं बरं. मग आता इकडे किती दिवस बंद आहे बॉर्डर आपलं?
हा, उद्या उद्या आज आणि उद्या
बांगला उद्या बंद आहे का? परवा होईल का चालू सुरळीत?
परवा लगेच चालू,
चालू होईल का?
ठीक आहे, सुरळीत बांगला चालू होईल बुवा.
एकदम सुरळीत चालू आहे.
रेटचं काय वाटतं, राहतील का रेट सर?
रेट तर हेच रेट राहतील, कालच्या सारखे रेट राहतील, पण आज आहे ना
बांगला पळून जातो माल पटापट.
बांगला माल किती सत्तर ऐंशी टक्के चाळीस टक्के बांगला घेऊन जात्या.
बर बर.
तर आज चाळीस टक्के जर लोकलवाल्यांनी घेतले तर लोकलवाले
हां, मग तेच ना, आज तो माल थांबून राहिला नाही चाळीस टक्के.
या पडीतच मागणार ना. मग त्यासाठी ते ते म्हणतील या भावात दे भाऊ.
हा बरोबर.
सुरुवातीला बांगलावाल्यांनी काय केलं काल सहाशे एकवीस एकतीस एकवीस एकतीस आणि व्यापाऱ्यांना वाटलं माल भेटतो की नाही म्हणून ते बी लोकल साडेपाचशे रुपये काढायला लागले.
हम्म घेऊन टाकले. हा ठीक आहे, अशी गंमत झाली. ओके, सुपर क्वालिटी चारशे रुपयेपर्यंत. कुठला माल आहे आपला? कसबे सुक्या ना? ठीक आहे, अरे माणूस आहे ना?
चारशे एक्केचाळीस.
ते एकेचाळीस गुवाहाटी. ठीक, कुठले गाव कोणतं? बर बर, जाऊ द्या. दिला का? कुठला माल आहे?
नाही चला
नाही तळा. चारशे एकतीस रुपयांनी दिले. काल होते का?
काल होतं मग चारशे पाच ऐंशी रुपये खाली गेलो.
काल काय भाव दिले होते लोकलला? ठीक आहे, आज किती? चारशे एकतीस.
एकतीस रुपये मागितली ही गाडी, साडेचारशे नाही मागत आहे, काही चारशे एकतीस नाही मागत आहे.
ठीक आहे, चालेल चला. अरे मान आहे ना?
अरे मग
नाही टाकत नाही काही
मीडियमला काय भाव मागितलं, मोठ्याला काय भाव
अजून मागत नाही.
नाही मागितलं का?
मार्केट पॅक होऊन गेलं.
कुठले तुम्ही?
शिंदेचे.
शिंदेचे. प्लॉट बऱ्यापैकी चालू आहे का? आवरत आले आज एंड? आठशे नऊशे घेतले असेल तुम्ही.
नाही नाही एवढी.
सातशे सातशे पण सुरुवात झाली.
सातशे सात
ठीक आहे, चालेल चला. हा शेवट होत आला का आता? नंतरच्या लागवडी आहे का आता चालू होणार आहे काही?
आहे, पण मग थोडं कमीच आहे.
तुरळक लागवडी. बरं ठीक, चालेल चला, धन्यवाद. किती दिला माऊली सांगा रेट?
यावा इकडे.
चारशे
चारशे अकरा.
पंधरा ना? पंधरा दिला. ठीक आहे, चारशे पंधरा रुपये दिला लोकलला. कुठले दादा?
पुरी.
शेलूपुरीचे आहे का? ठीक आहे. किती वाज किती वाजता आले तुम्ही?
आम्ही पाच वाजता आलो.
पाच वाजता आले, साडेपाचला. ठीक आहे.
साडेपाच.
जवळपास किती लाईन आहे आता? पाच ते सहा लाईन आहे.
पाच ते सहा लागले.
बरं ठीक आहे. बांगल्यामुळं आज थोडा प्रॉब्लेम आला.
हो बा, काल नव्हतं, परवा दिवशी.
काल होते का तुम्ही? बरं, परवा काय भाव दिला होता?
परवा चारशे एकवीस.
चारशे एकवीस रुपये. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव मागितला दादा आज?
आता मागितलंय तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये लोकल मागितलेलं आहे.
चारशे रुपयेपर्यंत आहे, चांगले माल जाऊ आहे.
हा चार हॅस्ट सहा चारशे रुपये जी काल पाच रुपये लोकलची मंडी झाली होती.
बरोबर
पण लोकांनी सगळ्यांनी बी स्थानिक ठिकाणी थोडा थोडा माल इकावा, तिथं इकावा, उठले सुटले पिंपळगावले पाय ठेवायला जागा नाही आता पळतात.
बरोबर त्याच्या बरोबर आहे.
मग याच्यामुळे सगळ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं. सगळ्यांनी बी मालेगाव सारे मालेगाव थोडं थोडं सगळीकडे विका, सगळ्यांनी पिंपळगाव पडू नका, पिंपळगावला लोकल ठिकाणी पण माल विका हळूहळू.
आहे तीच मंडी चालू राहते सरासरी. बरोबर आहे,
आणि सर्व शेतकऱ्यांची जाण ठेव, व्यापारी थांबून गेले, सगळ्याला अपेक्षा वाढून गेल्या, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा आहे का
बरोबर. कुठले दादा तुम्ही?
वाढले बोई दादा.
वाडेळीचे. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
दहीवड.
दैवत दिगवत दैवड.
नाही, दहीवड देवळा देवळा.
काय भाव मागितला आज?
आज साडेतीनशे मागितले, साडेतीनशे.
साडे तीनशे रुपयाने मागितला.
हा.
ठीक आहे, चालेल. याच्या आधी काय भाव खाली केला काल परवा?
परवा त्या दिवशी चारशे अकरा.
चारशे अकरा रुपये. ठीक आहे, चल. संध्याकाळची मंडी परिस्थिती मित्रांनो, साडेतीनशे रुपयेपर्यंत चांगले माल. आज साडेचारशे लोकलला का गुवाहाटीला?
साडेचारशे. गुवाहाटी.
दिला नाही माझं.
नाही दिलं.
तुम्ही किती सांगितलं?
पाचशे.
पाचशे रुपये. ठीक. कुठला माल आहे हा?
निभाग.
निफाड.
हम्म.
बर,
लाव ना पाचशे रुपये.
पाचशे रुपये नाही, तीनशे एक रुपये लाव.
नाही
हे चालू आहे मामा.
नाही नाही.
माल पाहिला ना तुम्ही?
अरे माल पाहिलं राहू दे ना, माल सगळा मार्केट भरून जाणार आहे
माता का माता
तरी नाही विकल का?
तरी विकल. हा.
सब बिकेगा.
काय लाव काय लाव?
अरे माने लाव ना पाचशे रुपये लाव. चारशे एकतीस रुपये मागितले.
अरे दिले ना.
हा, हे बघ, चारशे एकतीस रुपये पावत्या. असं काही नाही, चारशे एकतीस रुपयांनी मागितले.
नाही चांगले, चारशे एकतीस मागितलं असेल.
हे बघा.
बर, हा मोठा माल ना?
हा,
ठीक.
एम एम ला
थोडी गर्दी झाली की यांना लगेच व्हायला व्हायला सुद्धा.
माजून जाते ते लगेच कर.
काय नाही काका, काय परिस्थिती आहे आजची?
परिस्थिती वाईट परिस्थिती आज.
बांगला का बरं बंद आहे हो?
बांगला नाही सांगता, पण बांगलावाले बी चारशे रुपये माल घेऊन राहिले आज.
हा ना, मग त्याच्यामुळे डाऊन झालं ना आज.
चारशे सव्वा चारशे रुपये लोकलवाले साडेतीनशे रुपये नात घालून राहिले. सव्वा तीन साडेतीनच असं समजा.
हा लोकल का मीडियम माल?
आणि चांगले नवीन माल चारशेपर्यंत.
चांगले नवीन माल चारशे रुपये जाऊ राहिले आज. हा, मग ते खाली काय होईल ते नाही सांगते.
ठीक, चालेल. दोन दिवस बांगला बंद आहे म्हणे, आज आणि उद्या.
मग त्याच्यामुळेच हा प्रॉब्लेम असेल आता बांगलामुळेच. तर बांगलावाले बी माल टाकू राहिले, तर
ठीक, बरं बरं.
माल घेतीलच ना, माल खपणारच आहे.
मग याला टाकू राहिले ते.
मग माल घ्या पण मग काहीतरी नाव.
अहो, या दोनही लाईन झाल्या मार्केटला माल खापणार आहे.
नाटक करायचे,
दोन पुऱ्या पुऱ्या मार्केट दोनदा
हा,
नाटक करायचं नाटक करायचं काम चालू आहे, दुसरं काही नाही.
भरलं ना.
बरोबर.
कालच्या वादामुळं, कालचे जे झालं ना त्याच्यामुळं
हम्म, हा,
काल तर पाचशे रुपयापर्यंत काहीच विकलं नाही ना या टायमापर्यंत.
बरोबर आहे.
पावणे पाचशे पाचशे सर्रास माल विकले काल लोकांनी.
हा, बरोबर आहे.
नाही शेतकऱ्यांनी माल दिला तर काय करतील हे? तर लोकांनी थांबलं पाहिजे, दिला नाही पाहिजे माल.
ठीक आहे, चालतंय. कुठले दादा?
निफाड, रवी कुंदे निफाडचे.
ओके. भालूर. काय भाव मागितलं शाहूला?
शेवला काय मागितलं होता?
पाचशे रुपये. दिला नाही मग अजून?
नाही नाही, चारच कॅरेट आहे म्हणून नाही दिलं.
ठीक आहे. आणि याला काय माग? चार नवीन चालू झाला का?
हा, नाही, याला तीनशे रुपये मागताय.
आणि याला तीनशे रुपये फक्त मीडियमला. बरं, ठीक. शाहूला चांगलं डिमांड होतं कालपर्यंत, सहाशे रुपयेपर्यंत जायचे.
रात्री आम्ही हेडेमान पाचशे अकरा रक्कम करून जाईल.
हा ना, काल कालची परिस्थिती ते आज वाईट परिस्थिती.
आज अवघड आहे.
हा डायरेक्ट शंभर दीडशे रुपये तुटलं मार्क.
व्यापारी उभेच राहिले जवळ
हम्म, बालूर कुठं आले?
नांदगाव तालुक्यामध्ये.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
काय लाव बोल एकच मला असा निघाला ना सगळा एकसारखा माल. बोल काय लाव बोल. साडेपाचशेने कोणी दिलं, चारशेने खाली गेलं ना कोणी तर मी पाचशेची पट्टी बनेल. चल आजच बनेल, आजच बनेल. लाईनी पाहिलं किती माल पोझिशन काय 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 लाव बोल. आता तुला माहिती आहे आता काही चेष्टा न करू काय लावायचं.
चेष्टा काय आता एक दिवसा दोन तास पूर्वी दोन तास पूर्वी साडेपाचशे पाचशे पावते गेले नाही का?
काय पाचशे रुपयाने तो माल विकल का? पाचशेने विकल का माल? पाचशेने माल विकल का आता? होता पाचशेने सुरुवातीला होता, आता विकल का
विकू शकतो काय कोणी पाहिलं त्याचं काय पाहिलं कोण समजा एखादा माल कमी पडला
आता? काय चालू
आता काय चालू आहे तुमचे लोकल?
चारशे रुपयाने मी खाली करेल हा माल,
माल चांगला आहे, सुपर क्वालिटी.
पक्की पडची पडून देईल. मी स्वतः येतो. चल धर. किती कॅरेट आहे?
आम्हाला पाचशे अकरा तरी लागले पाहिजे, नको साडेपाचशे पण पाचशे अकरा खरं ना हो.
तुम्ही आज नाही म्हणजे उद्या आले ना तरी नाही विकणार, संध्याकाळपर्यंत थांबले तरी नाही विकणार. ही गॅरंटी आपली शंभर टक्के, ही जबान आहे आपली. ना तर ही पक्की पडची मला फोन करा जरा, माग खाली ना करू. पाचशेने विकला ना तुम्हाला सहाशे रुपयाने मी पैसे देतो.
लईच अवघड चॅलेंज दिलं त्यांनी. काय भाव मागितलं मग आज?
आज मागितला तीनशे अकरा,
तीनशे अकरा रुपये. ठीक आहे. तुम्ही किती सांगितलं?
मी सांगितलं चारशे रुपये.
चारशे पर्यंत सांगितलं. काल परवा काय भाव खाली गेलो होते?
काल परवा परवा
काल का परवा दिवशी.
परवा.
ठीक. प्लॉट कसं काय हो तिकडं सध्या?
चांगले ना अजून.
अजून चांगली आहे. नंतरच्या लागवडी आहे, चालू होणार आहे नंतरच्या नाही, या आहे चालू आहे.
जे आहे ते आहे.
आणि किती टक्के म्हणजे किती दिवस चालतील अजून तरी तिकडं प्लॉट?
तरी चालते ना पंधरा वीस दिवस.
पंधरा म्हणजे एवढा महिना घेतलेलाच असत असं September.
हो.
बरं चालतं, ठीक आहे, धन्यवाद. एकशे आठ एक सौ ये अरे मान
वीस अठ्ठेचाळीस.
ते घेऊ रे, ते घेऊ.
आजचे मार्केटची
बरे, कमीच झालं भाऊ मार्केट जमतेम.
कमी झालं मार्केट. काल परवा काय भाव दिले होते?
आम्ही चारशे सत्तर रुपये दिले.
चारशे सत्तर रुपये दिले होते. आणि आज किती मागितले?
आज तीनशे रुपये मागून राहिले.
आज तीनशे रुपये मागू राहिले. अवघड परिस्थिती आज, बांगला बंद आहे त्याच्यामुळं चला माल थांबून आहे ना. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तर मित्रांनो जवळपास सहाची मंडी परिस्थिती आहे, सहा वाजले आणि मंडीत जर बघितलं तर आज अक्षरशः म्हणजे एवढा आठ ते पंधरा दिवसामध्ये सुद्धा एवढं माल थांबून नाही राहिला, एवढा माल आहे आज मित्रांनो. माल थांबण्याचं कारण मित्रांनो बांगलाच्या बॉर्डर बंद आहे आणि लोकलला जास्त व्यापारी म्हणजे लोकलचे व्यापाऱ्यांनी पण थोडेफार कमी प्रमाणात माल खरेदी चालू आहे. अशा प्रकारची मंडी मित्रांनो. मंडी परिस्थितीत साडेतीनशे तीनशे रुपयापासून मीडियम माल साडेतीनशे ते चारशे, जी सुपर क्वालिटी टॉप क्वालिटीचे मित्रांनो माल आहे ते बऱ्यापैकी जाऊ राहिले चारशे रुपयेपर्यंत देऊ राहिले पावत्या चारशे अकरा ते चारशे अकरा रुपयेपर्यंत देऊ राहिले, म्हणजे चारशे रुपयात खाली होणारे पण काही काही व्यापारी आहेत ते चारशे रुपयात खाली पण करू राहिले. आणि मीडियम माल आहे मित्रांनो जे नवव्या दहाव्या आठव्या नवव्या कुठ्याचे ते मीडियम माल जाऊ राहिले साडेतीनशे तीनशे एकाहत्तर तीनशे एक्क्याऐंशीच्या पावते देऊ राहिले. आणि जे मित्रांनो आजची बाजार परिस्थिती आहे दुपारी थोडी बरी होती पण दुपारनंतर बाजार परिस्थितीत बऱ्यापैकी बदल आहे. अशा प्रकारची मंडी परिस्थिती मित्रांनो. हे बघा, या दोन लाईन इकडं, या दोन लाईन इकडं, सहावी तिकडं, सहा लाईनींची आवक जवळपास. मंडीची परिस्थिती शांतता आहे मंडीमध्ये. दररोजचा जो उठाव राहायचा, कालचा जो उठाव होता संध्याकाळचा, तो उठाव आज दिसत नाही आपल्याला. नाही तर आपण काल संध्याकाळी साडे याच टायमाला व्हिडिओ काढला होता तेव्हा इकडंच फक्त या दोन लाईनी आणि तिकडं जवळपास एक ते दीड लाईन होती, म्हणजे चार लाईनी सुद्धा पूर्ण नव्हत्या. आणि आजची परिस्थिती मित्रांनो सहा ते सात लाईनींची आवक आता सध्या आपल्याला बघायला मिळाली. बघूया उद्या काय बाजारावर निघतंय मित्रांनो. आजची परिस्थिती थोडी डाऊनच निघाली, बांगला बंद असल्या कारणा कारणाने काहीतरी गणपतीचा उत्सव आणि दोन दिवस तिकडे सुट्टी असल्यामुळे आज उद्या बांगला बंद आहे. बघू बांगला चालू झाल्यानंतर काय परिस्थिती राहते. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब राहा, दररोजच्या अपडेटसाठी कनेक्ट राहा. धन्यवाद.